अ माय, इकूनच तर आलती हो त्या दिवशी मी येन बाई संग आजीबाईच्या घरी जायले. ह हापशी जोडूनच तर गेलती माय. अतूनच जातो, विचारतो नाही तर. अ पोरा, अ थांब रे बाबू, अ पोरा.
हा आजी, काय म्हणता?
अरे बापा, तुले त्या सईबाईचं घर माहीत आहे का रे? मले तत लोक नेतं का? मी पाहुणे हो या गावातली.
सयाजीचं? हो, माहित आहे मला. अन चला ना. कोणाच्या घरी आले तुम्ही पाहुणे? सयाजीच्या घरी आले का पाहुणे? चला मग, मला माहित आहे सयाजीचं घर. चला इकडे मांग मांग या.
ओ my, ओ थांब ना रे बापा, तू तर निरा पळतस, मला एवढं पटपट नाही चालला जात रे बापा. थांब ना, वजे वजे चाल जरासा.
ओ my बाई, हे तर शांताची इन दिसते. शिटूची मावशी होय वाटते हे. अ मावशी.
कोण, मी का बाई?
हो जी, तुम्हीच. इन बाई my, गाई गाई मावशी आलं तोंडात. शिटूची मावशी व्हा ना तुम्ही, दिनूची मावस सासू.
आ हो बाई, शिटूची मावशीच हाव मी. <laughs> माय, मी इकडे चालली होती माय, सईबाईच्या घरी चालली होती. त्या रोजी आली मी इनबाई संग. आताही म्हणत चाल म्हणत मी येतो. म्या म्हणलं राहू द्या, मी जातून बसतो घंटाभर. बसत होती आता जराशीक जाऊन आजीबाईजवळ तर चालली होती माय.
असं. आजी चाल ना वा, मग मला खेळायला जायला लागते ना.
हा हो हो रे बापू हो. बाई, मी जातो माय, हे पोरगं मला घर दाखवतो म्हणते. <laughs> तुम्ही म्या ओळखलं नाही जी तुम्हाला. शिटूच्या घराला जोड राहता की काय?
सांग माय बाई, तुम्ही मला ओळखलं नाही ना? ओ my, मी शिटूची सासूच हो, मोठी सासू. तसं आमचा वाळा न्यारा येते, पण नात्यानं सासूच येतो मी तिची.
ओ my बाई, <laughs> हाव का जी? माय, मला माहीत नव्हतं माय, म्या ओळखलं नाही. हा बरं माय बाई, कसं काय हाय माय इन बाई, साजरा आहे सारा? हिव तर लयच पळून राहिलं बाई, नाही दिवसेंदिवस भल कसं हिव वाजते बाई निरा. दहीपारून जरासं बरं वाटते ऊन पडलं की नाही. सकाळून आणि संध्याकाळी तर माय बाई असं वाटते सात्रीच्या बाहेर निघू नाही.
मी जाऊ का वा आजी? मला पोट्टी वाट पाहून राहिली ना. तू गोष्टीच करून राहिली. चला ना पाहुणी नाजी, मी तुला घर दाखवतो ना. अ पोट्टे, जाय तू, मी नेऊन देईन देले सही आते बाईच्या घरी. जाय तू, बोलू द्या बोलून राहिला तर. बरं मग.
<laughs> ते हो, जात असतो घंटाभर बसतो त्याच्याजवळ. त्याला बी बरं वाटते आणि मला बी बरं वाटते जरासं <laughs> बसतो. आता बरी आहे बुडीबाची तब्येत. आज सकून नाश्ता बी केला म्हणे साजरा. आमच्या इनबाई आलत्या ना, आमच्या शिटून ढोकळा केला तर तो ढोकळा घेऊन आलत्या माय, तर खाल्ला म्हणत, एक तुकडा खाल्ला त्यातला असा पीस एक. हा तेवढाच गुण झाला.
हो खाते बुडा. बुडाई सांग का तुम्हाला भल्ला चट केलाय. भाजी भाकर खात नाही, चांगला चवना करून आणला की भात खाते गुटू गुटू. सांगा आता म्हाताऱ्या बुड्याला शोभते का हे? हा पचत नाही ना मग. हा आता देणाऱ्याला अक्कल पाहिजे ना. आता ढोकळा बेसनाचा द्याव का? आता तुम्हाला रागीन माय पण सांगतो हे पा.
आता बेसनाचा ढोकळा शांताबाईने नेऊन द्यायला पाहिजे होता का? हा? आता पेशंटले कसं राहते, भाजी भाकर खाणं जिवारच येते, तोंडाला चव नाही राहत ना. हा, चांगलं चुंगलं न्यारं न्यारं खा वाटते, तर ते माणूस खाते, पण नाही पोचलं तर मग हा उगच बिकट होते ना, मग थोडा पैसा लागते का?
हा हो माय बेया इन बाई, हो ती आहे. नाही जास्त नाही खाल्ला म्हणत, उत्साकच खाल्ला. आणि निखळ बेसनाचा नव्हता माय, रवाही टाकला होता तिनं त्याच्यात. साजरा रवा आणि बेसन मिक्स करून मस्त साजरा झालता बरं ढोकळा, लय साजरा. माई पोरगी लय हुशार आहे, <laughs> काही बी कर्यात लय पटाईत आहे म्हणलं माई शिटू.
हो मग काय तर, लय हुशार पोरगी आहे म्हणून तर तिच्यासाठी जीव तुटते. काय सांगा तुम्हाला आता इन बाई.
हा म्हणजे जीव कोण तुटते? <laughs> माय मा पोरीच सबन माय बाई मनासारखंच आहे तिचं, <laughs> सबन साजरं आहे. तुमचा जी काऊन जीव तुटते काय म्हणजे काय मला कळलं नाही जसं.
राहू द्या माय बाई, मी काही सांगत नाही, तुम्ही काही ऐकू नका माय. उगाच उगाच ती शांती मा घरी घरावर भांडण घेऊन यायची वय, लय अरकाट आहे ती बाई, काय सांगू तुम्हाला. राहू दे माय बाई, म्या काही सांगलं नाही, तुम्ही काय ऐकलं नाही, माय चालली मी. पण बाई खरं सांगतो इन बाई, त्या शिटूसाठी मन दुखते व मला. हे पा रातभर डोळ्याला डोळा लागत नाही मला. त्या पोरीची याद आली की असं वाटते माय बिना मायचं लेकरू हाय आणि कशी कसायाच्या घरात येऊन पडली व माय, गरीब गाय कसायाच्या हाती लागली, अशी गती झाली त्या पोरीची. काय सांगू तुम्हाला आता.
म्हणजे म्हणजे बाई बाई मला कळलंच नाही. माय म्हणजे काय मला मला सांगता का बाई पुरं का का आहे बाई सांग ना. हा काही काही लपेल आहे का माय आमच्यापासून?
लपेल माय बाई, उघडच काय केलं, सपन असंच आहे. आ म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही का? ओळखलं नाही का तुम्ही आता लोक? किती साधे भोळे माय बाई, खरं ना. शिटूचे सारखे शिटूच्या माहेरचे लोक साधे भोळे आहेत, तशी ते शांती आहे की नाही, भल्ली चालबाज बाई आहे, एक नंबरची नंबरी आहे ते. नाटकं करायले खोटेपणाले तर तिले कोणी पूर्ण उरलंच नाही ना माय बाई. अशी दाखवते की लयच तिच्यासारखी बाई दुनियेत नाही, इतकी दाखवते, पण एक नंबरची काली कुलुटी आहे. काय सांगू तुम्हाला आता.
नाही ना बाई, <laughs> बाई तशा त्या बाईचा स्वभाव लय साजरा आहे. माय त्या मा इवायाचा बी लय साजरा स्वभाव आहे. मग आमच्या शिटूले बापासारखा जीव लावतात. हो जवयाचं तर बरं माय काही टेन्शनच नाही. लयच साजरा जोळा आहे ना बाई, लय साजरा लक्ष्मीनारायणाचा जोळा सोबते मा लेकीचा आणि जवयाचा बाई, तसं काहीच नाही ना.
लयच आहे लक्ष्मीनारायणाचा जोडा शक्ती. थांब म्हणा, अशी ठिणगी टाकतो की तू जायला तुला चक्कर येऊनच पडेल. तुला तास तोंडून सबन शांतीची हे करून घेतो मी आता. अव माय बाई, दिसते तसं नसते न म्हणूनच जग फसते. मन का खोटी आहे का आपली? हा वरून वरून दिसते, अंदरून काळं बेरस पण लपन नसते.
आता तुम्हाला म्हणून सांगतो, आता तुम्ही शिटूचे कसे जिवाळ्याचे. हा, कोण आहे त्या बिचाऱ्या बिनमायाच्या लेकराले? हा, पोरकी आहे बिचारी, बाप येते वदर वदर, हा यायचा ताल तंगोरा पाहिते अन चालला जाते. हा, माणसाले काय माहित राहते बाईची जात कशी, चुली लोक जाते तर बाईले सबन कळते. हा, आता तिची माय असती, येत होती, दोन रोज राहत होती तर सबन यायचं हरमत जिकून घेत होती. हा, बापाले काय हो माय, माणसाले काय वदर वदर. हा, येऊन जाऊन तो दिनून लागे तो त्याचा बापही. हा, मळ्यात नेते, इकडे नेते, म्हणजे घरी राहू देत नाहीत ना, गावात राहू देत नाहीत ना, काऊन तर कानावर जाईन काही म्हणून, गावातलं कुठून ना कुठून कानावर जाते म्हणून त्या माणसाला आले की मी पाहतो ना किती खेप गावात राहू देत नाहीत, वावरात नेतात, मळ्यात नेतात.
बाई बाई, तुम्ही मला स्पष्ट स्पष्ट सांगता का? माझा जीव भल्ला भिवून राहिला बाई. पण तसं काहीच नाही ना माय? का का काय म्हणजे त्या जवळायचं आहे का माय? काही काही काळं लपेल आहे का काही? सांग ना माय बा. बाई, मला सांग ना तुम्ही.
उतरली गेला डब्बीत मावशी. आता तर डब्बीचं झाकण बंद करायलाच पाहिजे. काय सांगू बाई, हे पा, लग्नाच्या बाबतीत कोणी कोणाला काही सांगत नाही आणि ते ना कोणतं लग्न असं केलं. हा, पोरीनं राजवट केली, पोरानं त्याच्यापेक्षा केली आणि फायदा शेवटी शांतीचाच झाला. अशी साजरी गरीब पोरगी भेटली नाही त्या दिनूले पोरगी नव्हती भेटत. हा, काय हाय हो, काहीच नाही ना, काही कमावत नाही, काही नाही, काही ढंग नाही, दिशाले नाही ना, वानाले नाही ना, गुणाले नाही. हा, आणि 1757 सारे शोक आहेत त्याले. काय सांगू तुम्हाला, मग काय हाय तर.
हा, नाही बाई, बाई, आमचा जवळ तर काहीच नाही, खात नाही, पेत नाही, काहीच नाही माय बाई. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही द्यायले, शिटू सांगते ना स्वतः.
तर तीच तर सारं पाणी मुरते. ती पोरगी लयच गरीब आहे ना, तुम्हाला काय सांगू इन बाई, देवाचंच रूप आहे शिटू म्हणजे. लय सहन करते व माय, लय सहन करते. शांती उपाशी ठेवते म्हणलं तिले, मग किती खेप तर शांतीनं मारलं तिले. तुम्हाला काय सांगू आता, मग आम्हाला सबन कळते. सासू काही कमी नाही तिची. सांगा, या काळात सासू मारते सुनीले, किती अज्जात अशी. हा, या काळात ऐकते का कोणची सून? हा, शिटू लय गरीब आहे बिचारी, बिना मायचं लेकरू आहे. हा, शांती त्याचा फायदा घेते, लय खेप मारलं व माय, उपाशी तापाशी ठेवते तिले, लय येले करते व तिचे.
हा, काय सांगता जी तुम्ही? नाही माय, ती बाई तर लय साजरी आहे हो. आमच्या पोरीने तर कोणीच काही सांगलं नाही. आता मी होती याले बाई, बाई मला तर 5-6 दिवस झाले, पण बाई काहीच नाही माय. बाई तर लय जीव लावते माय सुनेले. माय तिची ननदी येऊन गेली, माय ननदी तर लय साजरी आहे हो. नाही बाई, तुमचा काहीतरी गैरसमज झाला बाई. तसं नाही काही. मा पोरीने सांगलं असतं बाई काही ना काही. हा, मला तर सांगलं असतं बाई. ठेवणं तर माय माहेरात नाही पाठवलं, सावतर माय आहे म्हणून डिलिव्हरीले. हा, त्या बाईनं स्वतः आती ठेवलं. मा देखता मा देखता नाही म्हणलं ना की आम्ही पाठवत नाही म्हणून. अन बाई, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला बाई, तसं नाही बाई काही.
काही खरं नाही व माय, कलयुग आहे कलयुग, असंच असते खरंच ना. हा चांगल्याचाच हे आहे व माय आणि खोट्याचा बोलबाला आहे. सांगा शांती किती नाटकी आहे खरुणाबाई, एवढी नाटकी बाई, किती चालबाज, उलसक नाही कहू दिलं ना बाई शिटूच्या घरच्या लोकायले. किती धाक्कात आहे सून की ब्र शब्दानं बोलत नाही, माहेरातल्या लोकायले काहीच सांगत नाही. किती किती बिचारीले धाक अशीन सांगू व माय, गरीब पोरगी हाय व.
बाई तसं काहीच नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला बाई. मी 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 शिटूला विचारतो.
आ अहं, शिटूला विचारू नका. ओ my, शिटूला विचार सांग, तिनं जरासं तोंड जरी उघडलं ना तो माई बाई शिटूले सळईचे चटके बसतात. म्या पाहिलं ओ my, तो दिनूही मारते आणि त्याची माई मारते. मग कमी नका समजू त्या दोघा मायला कायले तुम्ही. लय येले केले व पोरीचे, लय येले केले म्हणून तोशी आहे ते काहीच बोलत नाही ना बाई. विचारू नका, तुम्हाला माई शपथ आहे इन बाई. ह्या पा त्या पोरीच्या जीवाला धोका आहे, विचारू नका. तिनं जर तुमच्या पुढे तोंड उघडलं ना, मी सांगतो कितीचे किती येले होती.
आ? नाही जी, तुम्ही काही नका सांगू जी. काही बोलता काय? मी 5 दिवस झाले आली हो, ती 5 दिवसापासून हा म्हणलं. माय नाटक करून एका दिवसाचं करीन. नाही जी, मी चालली बाई घरी, मा पोरीला विचारतो, मी घेऊन जातो तिले. ते काका काका पोरकी आहे काय, तिची माय मेली म्हणून काय झालं, मावशी अजून जिती आहे. बापानं नाही वागवलं तर तिले मी वागवतो, मी वागवीन तिले, पण तिले अशा नरकात ठेवत नाही मी. माय मा पोरीची इतकी येले आहेत, तिले मारतात का माय बाई व.
नाही नाही, असं काहीच म्हणू नका तुम्ही, लढू नका इन बाई, लढू नका. कोणी पाहिलं गेलं ना तर नसतं जी त्या शांतीच्या साऱ्याच अटार नाही इकडे तिकडे फिरतात. मग ते शांतीत म्हणजे का कमी दिसली का तुम्हाला? एक नंबरची डाकीन आहे डाकीन, नाही तर काय तर माय बाई अर्ध गाव हन्यात आणलं तिनं. काहून मग तिले जेवतो भेटे जो तो चांगलं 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 म्हणते काहून, तर तिचं धाकच तेवढं आहे ना. इन बाई लढू नका, कोण पाहिलं गेलं ना माय तर नसतंच घरावर गोटी याचे बाई. असं पुसा बाई पहिले, नाही तर बाई हे बा म्या काही तुम्हाला सांगलं नाही माय, तुम्ही काही ऐकलं नाही.
हा माय, इतके इतके डेंजर लोक आहेत का माय बाई हो. ती बाई नाही ना बाई, ती बाई तर लय साजरी आहेत ना बाई. आता अम्मा घरी आल्या ना माय, साडी नेसायच्या वक्ती तावागती झालं. आणि शिटूचे बाबा माई बाई कौतुक करता करता थांबत नाहीत. आ किती नाव काढतात इनी वयाचं जवयाचं, किती खेप कौतुक सांगलं ना माय माझोळ. बाई तसं नाही ना जी?
तसंच असते. तुम्हाला काय सांगितलं, कलियुग आहे, खोट्याचा बोलबाला आणि खऱ्याले दाबून मारा, असं आहे, दुसरं काही नाही. तिच्या बाबाले अंधारात ठेवलं मग तिचे बाबा येतातच किती खेप आले की उभे उभे येतात, जेवतात खावतात, ते बाहेर असतो असतात माय. जवाई निवाई दोघे घेऊन जातात ना, चला मळ्यात, चला वावरात, चला ढमक्यात, हा घेऊन जातात, घरी राहू देत नाही. मग शिटूला पाठवलं का? लग्नापासून पाठवलं का? हा किती काली दिवस गेली सांगा बरं ते माहेरात. हा राहू तरी देतात का तिले? एक दोन दिवस अशी उभ्या उभ्या गेली की तो दिनू तिच्या मागच जाते आणि घेऊन येते. काहून सांगलं नाही पाहिजे काही म्हणून. मग आणि तुम्हाला काय वाटलं की लस सहजरे ह्या शिटूच्या घरचे दोन दिवस तिला येऊ देत नाहीत.
हे असं आहे सारं म्हणून. मग हे पाजी इन बाई, जे करायचं आहे ते तुम्हीच करू शकता. त्या पोरीची सुटका करा. लय गरीब जीव अटकला व काय करीन, फसली एकदाची. मग आता काय करणार आहे? उखाळ्यात मुंडकं घातला आता वरून किती रट्टे बसो, काय करीन? माय नाही. हा बाप पाहिला दुसरं लग्न केलं तर काय येतात, बरंच बरं आहे. माय मेली की बाप मावसा होते बी. हा तुम्हाला का कळत नाही? कोणाला सांगीन ती पोरगी? तुम्ही बी डायरेक्ट तिला विचारू नका, नाही तो भाई बाई मी सांगतो, मा कानाला हात आहे तुमच्याच्याने येले पावल्या जाणार नाहीत तिचे.
आ नाही जी, मी आता बरोबर बरोबर लक्ष ठेवतो. मी जातच नाही, अतिच राहतो मी. कितीक दिवस नाटक करतात ते पाहतो मी. नाटक नाटक करू करू 8 दिवस करतीन, 15 दिवस करतीन, महिनाभर करतीन. हा आता 12 महिने अतिच राहतो मी. अन पाहतोच आता त्याचं का आहे खरं खोटं तर. तिच्या बापाला घेतो बोलावून. मग मा जवळ काही तुम्हाला कमी नका समजू. हा शिटूचा बाप म्हणजे काय तुम्हाला काय जरा माणूस वाटला का? पैशावाला माणूस आहे तो. हं? काय झालं दुसरं लग्न केलं म्हणून काय झालं त्यानं? अर्धी इस्टेट मा शिटूची आहे. मग मी मी तिला देऊ शकतो सबच्या सबन. मी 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 आता मिक्स करतो जे काय करायचं आहे ते. बाई तुम्ही लय साजरे हाजी, मले लय देवासारख्या भेटल्या जी. हा नाही तर माझ्या पोरगीचं मातीर झालं नाही.
मला कामच तसं आहे, मला दुसऱ्याचं दुःख पावल्याच जात नाही. इनबाई तुम्हाला सांगतो, माझा स्वभावच तसा आहे. मला कुणी जरासं दुःखी असलं ना की मला मला गमतच नाही. मले शिटूस लय दिवसाची कदर येत जाणार माय, पण काय करू शकतो? आम्ही पाहिलो शेजारी, हा आम्ही काय करू शकतो? मोठं मोठं पाहतो माय त्या पोरीची येले. हा उपाशी असते व 2-2 3-3 दिवस उपाशी ठेवते ती शांती तिले. शिळे कुटकी अशी फेकून मारते आणि खायला लावते. मी किती खेप पाहिलं मग. आणि तो दिनूही तसाच, कायचा शोक नशीन त्याले. बापा देवा देवा, आपण तर नाव नाही काढत माय कायचं. काय सांगू बाई तुम्हाला, जाऊ दे बाई, चालली मी घरी. काय माय बाबाई, म्या काही तुम्हाला सांगलं नाही माय, तुम्ही काही ऐकलं नाही. तुम्ही तुमच्याच हिशोबानं तपास करा आणि तुमच्याच हिशोबानं करा, मा नाव नका येऊ देऊ माय बाई, सांगून ठेवतो. हा मला शेवटी गावात राहावं लागते. ती तुमची इन काय कामाची गोठ आहे माय, एक नंबरची डाकीन आहे डाकीन, खजाला आहे ती बाई, सारा गाव भेते म्हणलं तिले. नाही तर तुम्ही विचारून पहा कोणाले, कोणी ब्र नाही बोलणार तिच्याविषयी, काऊन धाकच तेवढा आहे. मग सारेले मिंद करून ठेवलं ना, पैशाचे तुकडे फेकते या बाई यायच्या पुढे, घे याले उसणं तिले उसणं तिले उसणं. आणि कोण बोलते मग? हे भिकारडे लोक बोलतात का मग? पैशानं दबून राहतात. मासारखीले काय गरज आहे? मी नाही कोणाला दबत गिबत, म्हणून खरं बोललीच. पण हे पाजी मा नाव नाही आलं पाहिजे माय. हा तुम्ही तुमच्या हिशोबानं करा बाई काही, पण शिटूले विचारू नका माय डायरेक्ट. नाही नाही, त्या पोरीनं जर काही सांगलं ना माय, ते जर शांतीनं नाही त्या दिनून ऐकलं ना, ते चिकटलं बबडे आहे ना चिकटलं, हा ते ती किती तरात देते त्या शिटूले. मग म्या पाहिलं लय तरात देते व माय. चालली बाई मी, तुम्ही काही लढू नका माय. हा माय बी, नाही तर उद्या उगाच कोणी पाहिलं गेलं तर म्हणेन माय बाई काय झालं न काय नाही. हा फालतू त्या शांतीच्या नजरेत येईन ना की तुम्हाला काही माहीत झालं म्हणून असं दाखवा दिले की तुम्हाला काही माहीतच नाही. आणि बरोबर तपास काढा, मी सांगतो तुम्हाला, घेऊन जा शिटूले.
हा माय, हे कसं हो हे? माय, मी तर किती खुश होती की माय शिटूचं लय साजरा आहे बाई. माय, मी तिच्या बापाला फोन करतो. माय, तिच्या बापाला काय काय डोकसं नाही का काही? इतके खेप आला ना ती राहिला आणि म्हणते लय साजरे लोक आहेत, लय साजरे लोक आहेत. आणि तिच्या गावातली बाई काय सांगते? माय, मा पोरीचे इतके येले आहेत का? हा खरंच व खरंच माय मेली न बाप मावसा झाला, सगळं पाहून डोळे मिटून चालला गेला. हा अशी गती झाली त्याला. तर वाटते बरी बरी होती येऊन पडली, हे टेन्शन नाही त्याच्या जीवाले, तो बरा तिकडे. तर काय म्हणून जवायला फोन लावतो मी पहिले पहिले शिटूच्या बापाला फोन लावतो. माय, असं कसं वा, हा? एवढं माहीत असल्यावर त्याला का माहीत नसेल झालं का यातलं काही? हा तरी बी मुका आहे वरून सांगते की शिटूच्या घरचे लोक लय साजरे, शिटूच्या घरचे लोक लय साजरे. हा.
<laughs> आता मस्त ठिणगी पडली. आता शिटूची मावशी काही सुचू देत नाही. आता ड्रामा, शांताच्या घरी फटाके फुटणार आणि मी मस्त दुरून अंग शेकणार. शांता, तुले तर सुखानं राहूच देत नाही मी. लय रस गळते सुने संग नाही. सुनेची डिलिव्हरी करते, सुनेले साडी नेसवायचा कार्यक्रम म्हणते, पुऱ्या गावाले पंगत देतो. आता घे म्हणा, तुले खायचे वांदे होतील घरात. आता अशी ठिणगी टाकली ना, आता तू पायतच राह.
अ बाई, अ माय, या बाईचं नावही विचारलं नाही माय. माय नाही, या बाईले डबल भेटा लागेल मले, अजून गोट काढून घ्या लागतील. माय माय, शिटूले खरंच व माय जन्मापासून बिचारीचे येलेच आहेत. मी म्हणो घर लय साजरं भेटलं, पण घर पाय कशी नराधम माहीत निरा. हा मग पोरीले मारतात, सोडीचे चटके देतात म्हणते. शिटून किती सहन करावं माय. हे देव एखाद्याच्या जीवनात निरा दुःखच लिहिते का व? पाय व माय, माय पोरगी तरी हसत राहते. हा मला तर वाटलं किती सुखात आहे, आणि किती दुखात आहे माहिती तिनं काही कहू नाही दिलं आम्हाला.
हो माय बाई, हे तर शिटूची मावशी आहे. आ तुळसाबाई, कुठे गेली त्याची? आई बाई, बाई तर बोलले नाही, पण बाई का लढून राहिली काय माय? हो ना जी, मला तसंच वाटलं. अ तुळसाबाई, अ तुळसाबाई, शिटूची मावशी. आई बाई, ही बाई लढून कोण राहिली हो? नाही हो माय, सांग, मला वाटलं माय लढूनच राहिल्या का. मला असं त्याच्या डोळ्यात पाणीच दिसलं जसं. नाही कल्ल्या तर काय लढून नाही राहिल्या, घरी गेल्या मला वाटते. इकडे आलता वाटते सई आतीबाईच्या घरी. हा इकडेच आल्या असतील. <laughs> गेल्या ऐकूनही गेलं त्याले. <laughs> चल बाई, जातो मग मी आतीबाईजवळ बसतो घंटाभर आणि जातो बाई मग माझ्या घरी झाडून काढणं, दिवाबत्ती करणं. बरं झालं तुळसाबाई थांबली नाही, नाही तर मग आता जीव धडकन उडाला. मी आता म्हणलं सरी तिच्याजवळ बसतात आता काही बोलत नाही तर मा नाव नाही आलं पाहिजे ना पुढे. आता काय त्या बाईला मानावंच माहीत नाही. आणि बस म्हणा आता कुठं नाही तर हे तर आलतीच शांतीची चमची. हे तर पुरा क्लिव काढत होती की गंगूबाई भेटल्या का आणि असं झालं का. बरं झालं मी नाही दिसली इले आणि तुळसाबाई काही थांबली नाही. आता गेली तुळसाबाई घरी. आता पाहू मजा. चल बाई, अंग झटकलं आपलं, जाय तिकडे माय बाई, आपण तो नव्हेच.
मी ती नव्हेच, मला तर काहीच माहित नाही माय बाई. तुळसाबाई काय न लढली आणि तुळसाबाईले कोण काय सांगलं आणि त्याले काय माहित झालं, मला तर काही माहित नाही बाई. मी तर माझ्या घरातून निघत नाही बाई. कोणाच्या याच्यात आपल्याला काय पळा लागते? मी कायच्यातच नसतो बाई. चालले बाई आता जराशी चहा पितो, जराशी उन्हात बसून. शांतीची शक्ती आता साजरी.